डॉक्टर गणेश विलासराव वाईकर यांनी कर्नाटक चिकोडीचे डीवायएसपी श्री गोपाल गौंडर यांची घेतली सदिच्छा भेट. Hirkani News तसेच अखिल भारतीय मूकनायक पत्रकार संघाचे सर्वेसर्वा डॉक्टर गणेश विलासराव वाईकर यांनी आज शुक्रवारी गणेश आगमनाच्या पूर्वसंध्येला चिकोडी विभागाचे डीवायएसपी श्री गोपाल गौंडर तसेच चौगले सर यांची सदिच्छा भेट घेऊन विविध विषयांवर सविस्तर चर्चा केली. डॉक्टर गणेश वायकर यांच्या समवेत कर्नाटक राज्य रयत संघटना निपाणी तालुका उपाध्यक्ष श्री बबन जामदार, हिरकणी न्यूजचे कर्नाटकचे उपसंपादक श्री राजू पाटील, अंकली गावचे ग्रामस्थ श्री ज्योतिबा रायमाने, मानकापूर ग्रामपंचायतीचे सदस्य श्री राजू कुंभार उपस्थित होते. श्री गणेश वायकर यांनी डीवायएसपी गोपाल गौंडर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी गुन्हेगारीवर वचक राहण्यासाठी पत्रकार आणि पोलीस यांच्यामध्ये समन्वय असावा असे डीवायएसपी यांनी सूचित केलं. यानंतर गणेश वायकर यांनी पोलीस प्रशासनाला आमचे कायम सहकार्य असते असे मनोगत व्यक्त केले. या बातमीचा आढावा घेतला आहे Hirkani News मीडियाचे सहसंपादक तौसिफ अपराज यांनी चिकोडी कर्नाटकमधून.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.